प्रसिद्ध असा बाजार आहे. या ठिकाणी शर्तीसाठी आणि शेतीकामासाठी उत्तम असे बैल या ठिकाणी मिळतात मित्रांनो. तर फार लांबून गिऱ्हाईक येतात. तर हे आलेले आहेत आता आम- तर आपण बघू शकतो.
एक काळा मोर वासरू बघताय ते.
हा, हे वासरू घ्यायला आलेले आहेत.
कुठले ते?
म्हैसूर काळा मोर
तर याची किंमत काय एकसठ हजार सांगितलेली व्यवहार चालू आहे.
बोला.
काकाश्री तुम्ही मागा तेव्हा ते समजेल आपल्याला.
हा गोरा मागता मित्रांनो आलेले आहेत या ठिकाणी शेतकरी.
एकसठ
गोऱ्याची
एकशे एक
सांगितले हा तुम्ही मागा.
क्वालिटी पाहू शकता एक नंबर गोरा आहे.
तुम्ही वस्तू पाहून मागा
तुम्ही मागा माऊली. मागा मागा मागा
हा कर चालला कर
हा सल्ला करून घ्या.
अरे बाप. अरे रेसले चालू तू खतरनाक.
हा येऊ राहिले थांबते बैल
एक नंबर क्वालिटीचे गोरे आलेले आहेत बांधा या ठिकाणी पाहू शकता आपण मस्त एकदम चपड खतरनाक.
चाकणला जाऊन आणू पण मोबाईल मध्ये पैसे आपले पगार पाणी.
भाऊजी पाहतो पुढे.
येत नाही तुम्ही.
गिराक आहे तुम्ही मग
मग दाखवायला होऊन जाईल ना.
तुमचं नाव मोठं होईल ना.
मग दहाला होऊन जाईल ना तुम्हाला.
चालेल चालेल. आकार सुधारलं ते बुवा असं. हा.
बोला.
बोला.
पस्तीस बोललो ना.
मग आम्ही बी सांगितले ना पंचावन्न.
ते तर ऐकलं ना. बोला हिशोबान बोला डायरेक्ट फक्त
सांगा बाबा. छत्तीस छत्तीस घ्या छत्तीस.
एकावन्न ला
असं गुडघ्या
हा नाही.
कोणता?
पन्नास ला.
नाही नाही.
यो.
हा.
सदोतीसला होतो का?
बाबा मला द्यायचं आहे फक्त.
राहू दे, राहू दे मग नाही.
द्यायचं फक्त बहुणी
नाही चांगला माणूस आहे
हा
करून घ्यायची दादा.
रे.
नको नको मग नको मग नको.
हा. दे जाऊ दे.
फक्त बहुणी करून घ्यायची फक्त व्यवस्थित मागा.
हे फक्त तुम दे.
बाबा चांगला माणूस आहे तो.
अरे नाकी मग दादा जागावर आहे दादा.
ऐकून घ्या
देऊ नको बाबा चांगला माणूस आहे.
आमच्या म्हाताऱ्यांना आता मी सुट्टीवर आलोय. मी फौजी आहे.
हा हा.
फक्त वासरू घेऊन द्यासाठी आलेलो आहे.
वासरू नाही तुम्ही नावच घ्यायच्या.
त्याच्यामुळे तुम्ही नान करशाल माझा नंबर घेऊन जा.
आणि हे हे तुमच्या युट्यूबला बघून मी आम्ही इथं
तुम्ही डायरेक्ट हा.
ब- हा मग त्याच्यामुळे नान करशाल तुम्ही
चाळीसगावला आलेलो आहे.
तुम्ही खुद म्हणशाल का वासरू दिलं काय दिलं बुवा
वासरूचा आजाद आहे.
नाही त्याच्या
असं?
हा.
हे युट्यूबला
त्याच्यावर त्याच्यावर नको त्याच्यावर
ते दुसरं काहीच नाही.
बघून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
हा बळाला विचार नाही मग वासराचा.
मग काय सांगा तू शेवट?
मी त्याचे पन्नास सांगा त्या सदतीसली मागे ना.
त्याच्यावर नको आपल्याला त्याच्यावर नाही राहत.
जर असं नाही मग आ, होत नाही ना दादा मग.
तुम्ही एवढं बी करा राव मला मी मी सुट्टी काढून
आणि मग बरं बरं तुम्ही
अहो आता मी
म्हाताऱ्यासाठी आलेलो आहे.
सांगा जाऊ द्या फौजी साहेब आता जाऊ द्या.
तुम्ही शाला आता काय सांगा हा.
फौजी
अहो मी तीस
हे फौजी
आता जाऊ.
अडोतीसला का?
कोणतं गाव सांगा
हा
मी तीस
तुम्ही.
अडोतीसला
अहो मी तीसला मागला तर किती वर सदोतीस वर
हे हे नाव सांगा तुमचं.
महादेव शिवाजी धोंगडे राहणार
गेलो मी तुम्ही त्या पन्नास
माधव शिवाजी डोंगरे.
ब्राह्मण संजय तालुका सिंदखेडराजा जिल्हा बुलढाणा.
धरून बसले त्यावाले.
बरोबर.
सिंदखेड राजा जिल्हा
तालुका.
फौजी इथे.
हा.
फौजी
हा तालुका.
फौजी
वासरू घ्यायला आलेले ते.
बरोबर.
वासरू घ्यायला आले.
नाही देऊन टाका बरं का तुम्हाला
नान
काय नाव बोलले?
व्यवहार.
फक्त नान करायचा.
काय नाव?
महादेव शिवाजी धोंगडे.
फौजी आहे ना यांना डिस्काउंट नफा कमवायचा नाही.
बरं ठीक आहे.
हा त्यांना मुद्दल झाली तरी इकून मोकळं व्हायचं.
बरं.
बस.
बरोबर.
मुद्दलमध्ये देऊन टाकायचं एवढं.
हा जाऊ द्या फक्त नाव करून
चला सकाळी बवणीचा बी टाइम आहे.
बोला तुम्हाला अडोतीस.
घ्यायचं फक्त.
घ्या करून.
जाऊ द्या पंचेचाळीस ला घेता का?
नाही ना नाही ना नाही.
पन्नास सांगितले फक्त तुमच्यासाठी.
सांगा रे.
हे इकडे थांबा आता तुम्ही दोन
हा.
थांबा तुम्ही कंटिन्यू बाबा थोडं तुम्ही.
मिनिटं. अरे फौजी इकडे या.
अरे फौजीची नोट घ्या फौजीची.
मी काय म्हणतो वडील हे त्यांच्यावाले.
वडील आहे रे वडील मोठा.
आमच्या आयला.
वडील वडील वडील.
घ्या तुमचा बी हात घ्या.
डायरेक्ट
तुम्ही द्या किंवा नका द्या कोले रुपया देणं नाही कोले काही नाही हे हो चाळीस हजार रुपयाना गोरा दी द्यावा ना विषय
हे फक्त नावावर करून घ्यायचं आज
झाला
सोड द्यावा ना जावा.
जा जा
दे दे
चला मारा
मारा
चला मारा वाटे
मारा ताप
हाय.
पैसे नाही कमवले आज.
आज फक्त फौजीसाठी पैसे नाही
आज पैसे नाही कमवले फक्त फौजीला तर फौजीने नाव
हा बरोबर
आणि लक्ष्मी आता ते कधी रुपया कमावला असेल तर याच्यात
घ्यायला पाहिजे फक्त फौजीने हा फौजीने नाव घ्यायला पाहिजे फक्त
मारा
दिला चाळीस हजार मध्ये फायनल व्यवहार झालेला आहे मित्रांनो बघू शकता
चाळीस हजारला व्यवहार आला मित्रांनो. चला
फौजीने फक्त नाव घेतलं पाहिजे त्याला सोडा लगेच
चला इकडे रे थांबा इकडे
तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा या ठिकाणून
या
इकडे रे नोटे रे इकडे ही नोटीस वाटते
गिऱ्हाईक आलेलं होतं. चला या इकडं
या हो इकडं
भाऊ तुमची नोट घ्या दे रे नोट दे.
ये ये फौजी आहे यांना फक्त पैसा नाही कमावला फक्त मुद्दल रुपयात ब-
बर बर
तो आणा बाय ते वाचला
वासरू देऊन टाकला आज
काय?
ना बाई.
मी महादेव शिवाजी धोंगडे पूर्ण
तो इकडे एक मिनिट एक मिनिट
महादेव शिवाजी धोंगडे.
हा राहणार ब्राह्मण स्वयंदेव तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा
बर
चाळीस हजारला घेतले.
या हा
हा
चाळीस हजार
घेतला चाळीस हजारामध्ये
चाळीसला दिला हा नाही अहो एक बी
चाळीसला दिला. जोड आहे.
सिंगल
मागू राहिले
नाही एक
सिंगल सिंगल
एक घेतला त्यांना दावळा हा
एक सिंगल व्हाईट कलरचा जो आहे तो चाळीस हजार सांगितलेला आहे मित्रांनो
गोरा गोरा बी एक नंबर आहे क्वालिटीचा.
पुढे
तालुका सिंदखेड राजा चाळीस
शर्यतीसाठी घेतला
शर्दीसाठी बस बस राहू दे चल नाही तुम्ही चहा करता बरं का नाही तर तसं नाही बैलजबरी नाही युट्यूब तुझी काय इच्छा ते सांग
रात्रीच्या बारा वाजेपासून हा खर्च होता आम्हाला एकच वाजता रुपये चालतं फक्त पूर्ण बाजारामध्ये
जा रे भाऊ, अडतीसले दे हा?
नाही मग ते फक्त फौजीसाठी डिस्काउंट दिली ना ते.
अडतीसला मागणी झाली.
जा फोन मामाला फोन नका अ मामा
पळाला चप्पल नाही तुम्ही कोण नाव घ्यायचं ना आपलं तर काय वासरू दिलं बुवा?
पाटील दादा.